नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत खूप महत्त्वाची माहिती. ती माहिती म्हणजे मित्रांनो, Star pravah वाहिनीवरती तुमची आमची सर्वांची लाडकी मालिका ठरलं तर मग सुरू आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या खूप दुःखद काळ चालू आहे. आपल्या लाडक्या पूर्णाजी नसल्यामुळे आता मात्र सर्वांना खूप वाईट वाटत आहे. तर मित्रांनो, याच ठिकाणी आता Star pravah वाहिनीने आणि ठरलं तर मग मालिकेच्या डायरेक्टर्सने निर्णय घेतलेला आहे की आता नव्या पूर्णाजीला मालिकेमध्ये एंट्री द्यायची. तर मित्रांनो, कोण आहे ती अभिनेत्री आणि कधीपासून या ठिकाणी आपल्याला पूर्णाजी पाहायला मिळणार, या व्हिडिओमधनं तुम्हाला सविस्तर माहिती मी देणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मात्र मालिकेमध्ये पूर्णाजींची भूमिका साकारणार आहेत स्वाती चिटणीस. मित्रांनो, स्वाती चिटणीस आता मात्र आपल्याला मालिकेमध्ये दिसणार आहे आणि मालिकेचं शूटिंग उद्यापासून सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता काही एपिसोड्स शूट झाल्यानंतर तुम्हाला लवकरच या ठिकाणी नवीन पूर्णाजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही न्यूज आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या नवनवीन अपडेटसाठी, बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.